या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. हॉल तिकीट न दिल्यानं विद्यार्थ्यांची परीक्षा बुडालेली आहे. छत्रपती संभाजीनगर मधला हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर मधील साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूट मधला हा प्रकार समोर आलाय. जवळपास 200 विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळालं नाही. MCAच्या पहिल्या वर्षाचा पेपर जो आहे त्या पेपरला विद्यार्थी मुकलेले आहेत. विद्यार्थ्यांना त्यामुळे अश्रू अनावर झाले. हॉल तिकीट मिळालं नसल्यानं या सर्व विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या परीक्षा विभागात धाव घेतली. यावेळेस कॉलेजनं परीक्षा शुल्कच भरलं नसल्यानं हॉल तिकीट तुम्हाला मिळालं नसल्याचं सांगण्यात आलं. रात्री उशिरा हॉल तिकीट दिल्याचं विद्यापीठानं सांगितलं, पण विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळालीच नाहीत आणि विद्यापीठाच्या या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मुलांकडनं भरमसाठ फी घेऊन, पैसे घेऊन, परीक्षा शुल्क घेऊन सुद्धा त्यांना हॉल तिकीट वेळेत न मिळाल्यामुळे त्यांचा पहिलाच पेपर बुडालेला आहे. त्यामुळे वर्ष वाया जाते की काय अशी भीती आता या विद्यार्थ्यांना सतावत आहे. याबाबत विद्यार्थी संतप्त झाले होते आणि याबाबत त्यांनी आपल्या विद्यापीठाबाबत नाराजी सुद्धा व्यक्त केली. कधी कुठे काय घडेल आणि कोणत्या कारणावरनं वाद होईल हे सांगणं सध्या कठीण झालेलं आहे. एखाद्याची मानसिकता आता तपासणंच फार अवघड होऊन बसलेलं आहे. एका लग्नामध्ये अतिशय क्षुल्लक कारणावरनं वाद झाला आणि ते कारण म्हणजे रसगुल्ले कमी पडणं. होय, एका लग्नामध्ये चक्क रसगुल्ले कमी पडल्यामुळे तुंबळ हाणामारी झाल्याची पाहायला मिळाली आहे. बिहारच्या एका गावामध्ये चक्क लग्नामध्ये जेवणामध्ये रसगुल्ले कमी पडले म्हणून दोन्हीकडचे वऱ्हाडी जे आहेत ते एकमेकांमध्ये भिडले आणि तुफान हाणामारी झाली. वधूपक्षानं लग्नास नकारही दिला अशी माहिती सुद्धा आम्हाला मिळतेय. परिणामी वरातीला आलेल्या नवरदेवाला वधू बरोबर न जाता रिकाम्या हातानं परतावं लागलंय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. बिहारमध्ये एक लग्न होतं. बिहारच्या गावामध्ये लग्न असताना जेवणामध्ये स्वीट डिश म्हणून रसगुल्ले होते. मात्र हे रसगुल्ले कमी पडले आणि तेच कारण धरून इथे मोठ्या प्रमाणात वाद झाला आणि मग भांडण झालं. यामध्ये आता पाहायला गेलं तर मोठ्या संख्येनं हा जो आपण व्हिडिओ आहे तो पाहतोय, तो सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि यामुळे हसावं की रडावं हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये बोगस मतदार प्रकरणी 6 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाची सखोल तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आली आहे. अनेक मतदारांच्या नावानं बनावट आधार कार्ड तयार करणाऱ्यांचा शोध देखील घेऊन त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, जिल्हा संपर्क प्रमुख दत्तात्रय लहाने यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या शिष्टमंडळानं अधिकाऱ्यांची भेट घेत कारवाईची मागणी केली. बुलढाणा नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदार तयार करण्यात आलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ जे आहेत ते माध्यमांवर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत आणि त्यात काही ठिकाणी गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. मात्र फक्त गुन्हे दाखल करून भागणार नाही तर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी इथे मागणी करण्यात आलेली आहे.
बुलढाणा नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदान करण्यात आलं आणि त्याचे व्हिडिओ माध्यमांवर खूप मोठ्या प्रमाणात राज्यभरामध्ये व्हायरल झाले. त्यात काही ठिकाणी गुन्हेसुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत, परंतु आमची आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मागणी आहे की केवळ गुन्हे दाखल करून हे प्रकरण थांबत नाही, तर त्या त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. बोगस मतदार जे काही आहेत त्यांची ओळख पटवून त्याच्यावरही शिक्षा झाली पाहिजे आणि या बोगस मतदाराला मतदानासाठी प्रवृत्त करणारे, त्याला मदत करणारे, पळून जाण्यासाठी मदत करणारे यांच्यावरही कठोरात कठोर त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. मालेगावमध्ये 2 अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याची घटना समोर येते. 10 दिवसात तब्बल 8 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मालेगाव मधल्या विविध पोलीस स्थानकांमध्ये या संदर्भात गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. मालेगावमध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटना ह्या थांबायचं नावच घेत नाहीत, त्यामुळे भीतीचं वातावरण तर पसरलेच, मात्र मालेगावामध्ये चाललंय काय असा प्रश्न सुद्धा आता नागरिक विचारतायत. मालेगावच्या डोंगराळेमध्ये काही दिवसांपूर्वी एका 3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला होता आणि त्यानंतर ग्रामस्थ आक्रमकही झाले होते. अगदी आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देऊ आणि त्याला चांगली अद्दल घडवू असं सांगण्यात आलं होतं. तर आता दुसरा सुद्धा एक प्रकार तसाच घडलेला आहे. 2 अल्पवयीन मुलींवर इथे लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडलेला आहे. म्हणजे 10 दिवसांमध्ये असे 8 प्रकार घडत असतील तर मालेगावामध्ये चाललंय काय किंवा सुरक्षेचा प्रश्न सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण होतोय.
भंडाऱ्याच्या लाखांदूर जिल्ह्यातील साकोली रस्त्यावर असणाऱ्या एका वैद्यकीय रुग्णालयामध्ये घुसून 5 ते 6 जणांनी 2 तरुणांवर सिमेंटचे ब्लॉक्स, हॉकी स्टिक आणि इतर साहित्यानं हल्ला चढवलेला आहे. त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलं असून वैद्यकीय क्षेत्रातील वादातून वैमनस्यातनं हा हल्ला झाल्याचं बोललं जात आहे. आयुर्वेदिक रुग्णालय होतं आणि यामध्ये 5 ते 6 जण घुसले. यामध्ये दीपक अमरपाल सिंग, लवली, राजवीर कुमार, सुरेश प्रेमचंद्र कुमार, अमन बलवंत सिंग, अभिषेक ऋषीपाल राहणार हरियाणा अशी ही नावं आहेत. यांनी दवाखान्यात शिरल्यानंतर अमृतपाल याच्या चेहऱ्यावर प्लास्टिक रॉडच्या साहाय्यानं मारहाण करायला सुरुवात केली. मग त्याच्या इतर साथीदारांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण करायला सुरुवात केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात अमृतपाल याच्या चेहऱ्याला आणि अंगावर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होताना पाहायला मिळाला आणि त्याला रुग्णालयात. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.